मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या आणि या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, याकरिता जे डॉक्युमेंट्स आपल्याला पाहिजेत ते तहसीलदार उत्पन्न दाखला, त्यानंतर तलाठी उत्पन्न दाखला, रहिवासी स्वघोषणापत्र आणि रेशन कार्ड झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, तसेच लाभार्थी महिलेचा एक फोटो आपल्याला या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तसेच डोमिसाईल दाखला, लाभार्थी महिलेचा शाळा सोडल्याचा दाखला अथवा जन्मदाखला, रहिवासी स्वयंघोषणापत्र, रेशन कार्डची झेरॉक्स, आधार कार्ड झेरॉक्स, लाभार्थी महिलेचा एक फोटो, विवाह नोंदणी दाखला अथवा राजपत्र गॅजेट, त्यानंतर 15 वर्षामागील रहिवास सिद्ध करणारा सन 2009 मागील पुढीलपैकी एक पुरावा, लाईट बिल, 7/12 चा उतारा, घराचा उतारा, टेलिफोन बिल आणि इतर. मित्रांनो, या संदर्भात आता ही लागणारी डॉक्युमेंट्स आहेत, तर ही आपण अत्यंत काळजीपूर्वक द्यायची आहेत आणि नाहीतर आपला फॉर्म रिजेक्ट पण होऊ शकतो. आता यासाठी डोमिसाईल दाखला का गरजेचा आहे? कारण की आपण पाहतो की यासाठी पात्र होण्यासाठी महाराष्ट्र राज्याचा तो रहिवासी असणं गरजेचं आहे. आणि आज आपण पाहतो की या दाखला काढण्यासाठी तहसीलवर गर्दी होते आहे. तर या माध्यमातून आपण योग्य ती काळजी घेऊन हे डॉक्युमेंट पूर्ण करू शकता. याला सध्या अवधी आहे, परंतु गर्दी ही प्रत्येक तहसीलवर आहे. तर अशा माध्यमातून आपण ही सगळी डॉक्युमेंट तयार केल्यानंतर स्वयंघोषणापत्र वगैरे त्यानंतर ही ऑनलाईन करायची आहे. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.